टुडे वी डिस्कस ऑन अ टॉपिक एव्हरेज नाव वी सी द एक्झाम्पल्स द स्क्वेअर ऑफ फर्स्ट सेवन नॅचरल नंबर एव्हरेज ऑफ द स्क्वेअर ऑफ फर्स्ट सेवन नॅचरल नंबर हिअर वी फाइंड द एव्हरेज ऑफ स्क्वेअर ऑफ square of first seven natural number firstly we find the sum of square of first seven natural number then formula sum of sum of square of natural number is एन सम ऑफ ऑफ नॅचरल नंबर फार्म्युला इज एन इन्टू एन प्लस वन इन टाइस एन प्लस वन बाय सिक्स दिस इज द फॉर्म्युला ऑफ सम ऑफ फर्स्ट एन नॅचरल नंबर हि फर्स्ट सेवन नॅचरल नंबरेज एव्हरेज इज टोटल नंबर इज एन देन फार्म्युला इज एन इन्टू एन प्लस वन इन एन प्लस वन बाय सिक्स देन एवरेज ऑफ एवरेज ऑफ स्केयर ऑफ फर्स्ट ये नेचुरल नंबर नेचुरल नंबर

This is your average. N plus 1, 7 plus 1 into 15 divided by 6. 7 plus 1 is 8. 8 into 15 divided by 6. Then we write 8 into 15 divided by 6. Then 20.

प्लस वन मिन्स फिफ्टीन गेट कॉस मल्टिफिकेशन एट इन टू फिफ्टीन डिवायडेड बाय सिक्स इज ट्वेल् नेक्स्ट दर ऑफ फर्स्ट सेवन्टीन नॅचरल नंबर दर्स्ट सेवन्टीन एव्हरेज ऑफ स्केअर ऑफ फर्स्ट सेवन्टीन नॅचरल नंबर सेम सम ऑफ फर्स्ट एन नेचुरल नंबर इज इक्वल टू एन इंटू एन प्लस वन इंटू टू सी एन प्लस वन डिवाइडेड बाय सिक्स Then average is will only divided by n. Average of sum of first n natural number is equal to n into n plus one into twice n plus one divided by six n. Then n n get cancelled. You will remain is n plus one into twice n plus one. थर्टी फोर प्लस वन इज थर्टी फायव्हिडेड बाय सिक्स सिक्स वन जा सिक्स सिक्स थ्री झान झिरो फायव युअर व्हॅल्यू इज युअर अँसर इज वन हंड्रेड अँड फाईव्ह दरेंज ऑफ द स्क् फर्स्ट इज सेवन्टी नॅचरल नंबर इज वन हंड्रेड अँड फाईव्ह नेक्स्ट द एव्हरेज ऑफ द क्यूब ऑफ फर्स्ट ट्वेल्व नॅचरल नंबर इज एव्हरेज ऑफ द क्यूब ऑफ फर्स्ट ट्वेल्व नॅचरल नंबर दे ऑफ क्यूब ऑफ फर्स्ट नॅचरल नंबर नॅचरल नंबर सम ऑफ क्यूब ऑफ फर्स्ट येत नॅचरल नंबर फर्स्ट या पाया nth natural number then sum of cube of first nth natural number is n into n plus 1 divided by 2 brackets square that is n square into n plus 1 square divided by 4 divided by 4 then average is average of sum of cube of nth natural number nth natural number is only divided by n. Only we divided by n. This n, n get cancelled. Then remain is n into n plus 1 bracket square divided by 4. n into n plus 1 bracket square divided by 4. Here n is 12. We, we take n is 12. Now we write.

507 your answer is 507 your answer is 507 average of the cube of the first n natural number is 507 next here what is the average of all multiple of वॉट इज द ॲवरेज ऑफ ऑल मल्टीपल ऑफ थर्टीन फ्रॉम ऑल मल्टीपल्स ऑफ थर्टीन फ्रॉम सेव्हनटी टू वन फोर फोर हियर द फर्स्ट मल्टीपल आफ्टर सेवन्टीन आफ्टर सेव्हनटीन इज सेव्हनटी एट सेवन्टी एट देन द लास्ट मल्टिपल ऑफ थर्टी बिफोर फोर्टी फोर एकशे चव्वेचाळीसच्या अलीकडची तेराने भाग जाणारी संख्या काढायची मग काय करायचं तर एकशे चव्वेचाळीस ला त्यारा तेराने भागा जर मोठ्या संख्या असतील तर त्याही काढाय आल्या पाहिजेत रिमाइंडर इज वन यर रिमाइंडर इज वन ओर ले मग हा रिमाइंडर फक्त एकशे चव्वेचाळीस न मायनस केला कि त्या संख्येला तेरानं भाग जातो मग एकशे चव्वेचाळीस व जाईल एकशे चव्वेचाळीस आलीकडची तेराने भाग जाणारी संख्या कुठे लिहिली एकशे त्रेचाळीस पहिली किती आली अठ्याहत्तर शेवटची किती आली एकशे त्रेचाळीस मग ऍव्हरेज कसा काढतो आपण ऍव्हरेज इज इक् फर्स्ट नंबर सीरीज सेरीज तेराने बाग जाणारी संख्या म्हणजे काय आले सिरीज आली चौदाने बाग जाणारी संख्या म्हणजे काय आली सिरीज आली सिरीज एव्हरेज काढताना आपण कसं करतो फर्स्ट नंबर प्लस लास्ट नंबर डिवाइडेड बाय टू फर्स्ट नंबर इज सेवन्टी एट लास्ट नंबर इज वन फोर्टी थ्री डिवायडेड बाय टू एडिशन ऑफ दिस टू

थ्री हंड्रेड मग शंभर ते तीनशे पर्यंतच्या सात ने भाग जाणारे एकूण संख्यांची सरासरी किती मग शंभर नंतर येणारी पहिली सात ने भाग जाणारी संख्या काढायची तर ते कशी काढायची शंभरला सात ने भागायचं वय डिवाड हंड्रेड बाय साय सेवन हेअर रिमाइंडर इज टू रिमाइंडर इज टू मग हा रिमाइंडर शंभर व नवाचा केलं तर त्याला किती न भाग जातो कंपल्सरी सात न भाग जातो परुती शंभरच्या जा अलीकडे आली परुती शंभरच्या अलीकडे आली मग त्यात किती मिळवायचं रे सात मिळवायचं रे वन हंड्रेड अँड फायव्ह मग ने भाग जाणारे पहिली संख्या किती रे एकशे पाच शेवटची संख्या सात ने भाग जाणारी तर थ्री हंड्रेड बाय सेवन करायचं रिमाइंडरी सिक्स मग हे जे सहा आहे ते सहा रिमाइंडर जे आले बाकी जे आली ती तीनशे पण नव्वद केली तर त्या संख्येला कंपल्सरी किती ने भाग जातो रे सात ने जागा वागतो मग ह्यांचे सबस्क्रॅक्शन किती आलं रे दोनशे टू हंड्रेड अँड नाईन्टी फोर मग लास्टचे नंबर किती आला टू हंड्रेड अँड नाईंटी फोर टू हंड्रेड अँड नाईन्टी फोर मैं फर्स्ट नंबर प्लस डिवाइडेड बाय टू फर्स्ट नंबर इज वन हंड्रेड एंड फाइव लास्ट नंबर इज टू हंड्रेड एंड नाइनटी फोर डिवाइडेड बाय टू वी टेक एडिशन ऑफ दिस टू थ्री नाइन नाइन डिवाइड बाई टू थ्री हंड्रेड नाइनटी नाइन इज वन हंड्रेड अँड नाईन्टी नाईन पॉइंट फाईव्ह मग सात ने भाग जाणार आहे शंभर पासून तीनशे पर्यंतच्या एकूण संख्येची सरासरी किती आली एकशे नव्याण्णव पॉईंट पाच इथं तुम्हाला बेरीज काढायची काही गरज नाही एकूण संख्या काढायची काही गरज नाही कारण फर्स्ट नंबर आणि लास्ट नंबर माहिती आहे आणि हा कसा टाइप आला सिरीज मध्ये सिरीज ची सरासरी काढताना कसा करतो आपण फर्स्ट नंबर प्लस लास्ट नंबर डिवाइडेड बाय टू वी टेक द एडिशन ऑफ दीस टू डिवाइडेड बाय टू नाउ थ्री इन नाईन्टी नाईन बाय टू इज वन हंड्रेड नाईन्टी नाईन पॉईंट फाईव्ह नेक्स्ट दॅवरेज ऑफ सेवन्टीन नंबर इज फॉर्टी सेवन नंबर इज मल्टिपल बाय सिक्स विच फाइंड द न्यू ऍव्हरेज द ॲव्हरेज ऑफ सेव्हन्टी नंबर इज फोर्टी सेवन सतरा संख्यांची सरासरी किती आहे रे सत्तेचाळीस सत्तेचाळीस आहे इथ इच नंबर इज मल्टीपल बाय सिक्स ईच नंबर इज मल्टीपल बाय सिक्स फाईंड द न्यू ऍव्हरेज न्यू ऍव्हरेज कसं काढतो आपण तर नवीन सुरुवातीचा एव्हरेज किती आहे रे सत्तेचाळीस आहे आणि प्रत्येक नंबरला परत कितीनं मल्टिपल केलाय सहा न तर डायरेक्ट ऍव्हरेजला तुम्ही सहा ने मल्टिपल केलं तरी तुमचा अँसर येईल मग पहिला ऍव्हरेज किती आहे सत्तेचाळीस आहे पहिल्या सतरा संख्येचा ॲव्हरेज किती आहे सत्तेचाळीस आहे मग आता प्रत्येक नंबरला सहा ने मल्टिपल केलं तर एव्हरेज किती होईल तर तेवढ्या जे हित तर प्रोसेस केल्या तेच होते मग ॲव्हरेजला तुम्ही सहा न बोललं तर तुमचा न्यू ऍव्हरेज झाला हा न्यू ॲव्हरेज आला तुमचा न्यू ॲव्हरेज किती आला दोनशे ब्याऐंशी मग तुमचा नवीन ॲव्हरेज किती आला दोनशे ब्याऐंशी ठीक आहे मग इतर प्रत्येक नंबरला जर तीन न भागला असतं तर तुम्ही नवीन ॲव्हरेज काढायचं दे म्हटलं तर प्रत्येक संख्ये ह्या एव्हरेजला किती न भागलं असतं तीन न भागलं असतं नेक्स्ट पंच ए प्लस पंच बी इज इक्वल टू सिक्स थाउजंड सेवन हंड्रेड एंड फिफ्टी देन फाइंड द एवरेज ऑफ ए एंड बी देन फाइंड द एवरेज ऑफ ए एंड बी हि Then average of A and B. First we find the sum of A plus B. Here we get common 45. Then we write 45 into A plus B is equal to 607, uh, 6750. Then A plus B is equal to divided by 45. Then we divided by 5. यअर एव्हरेज इज एव्हरेज ऑफ एज वन हंड्रेड फिफ्टी फर्स्टली फोर्टी फाईव्ह बी इज इक्वल टू सिक्स थाउजंड सेवन हंड्रेड फिफ्टी फाईव्हल डिव्हाइड ए प्लस बी इज इक्वल टू वन हंड्रेड फिफ्टी सॉरी ए प्लस बी इज इक्वल टू वन हंड्रेड अँड फिफ्टी द सम ऑफ ए प्लस बी इज वन हंड्रेड अँड फिफ्टी

What is the average of three digit number in which three digits are equal? Average of three digit numbers in which all three digits are equal. Their, their numbers are three digit number and three digits are equal. Their numbers are 7. एट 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 नाईन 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 ऑफ दिस नंबर नाव वन प्लस नाईन फोर्टी फायव्हन फोर ऍडिशन ऑफ दिस इज ऑल्सो फोर्टी फायव्हर्टी व्लस फोर फोर्टी नाईन देडिशन ऑफ दिस फोर्टी फाईव्ह प्लस फोर नाव युअर सम इज सम ऑफ थ्री डिजिट नंबर्स वीच आ ऑल थ्री डिजिट आर इक्वल इज फोर थाउजंड नाईन हंड्रेड नाइनटी फाईव्ह अँड देन टोटल नंबर आर वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेवन एट नाईन मग एव्हरेज इज सम ऑफ दीज नंबर डिवायडेड बाय टोटल नंबर एव्हरेज इज इक्वल टू सम ऑफ दीज नंबर डिवायडेड बाय टोटल नंबर फाईव्ह फाईव्ह युअर एन्सर इज फायझंड सॉरी फाईव्ह हंड्रेड फिफ्टी फाईव्ह फाईव्ह द्रि डिजिट नंबर थ्री थ्री फाय टू एक्स फाईव्ह एक्स थ्री फायव्ह सिक्स थ्री एक्स And 406 is 411. 411. Then what will be the average of x minus 1, x minus 3, x plus 3 and x? And x minus 5. Here x minus 5. X minus or x plus 5. good. We'll find value of here. Here first you will find value of x. Here the average of three-digit numbers average of three-digit number three three five two 2x5 x3 5, x, 3, 5 6, 3, x and four zero six is 411 then sum of these numbers these numbers are 1, 2, 3, 4, and 5. The average, these five number, average of these five number is 400 411. then sum of these five number is 411 into 5. then your sum is 2055. then we find x. Here we find x. Then 5 plus 5, 10, 10 plus 5, 15, 15 plus 6, 21. 21 plus 4 is 5. So x is equal to 4 is 5. Here put x, value of x is 4. Then 3 plus 3, plus 3, 9, 9 plus 4. थ्री टू एक्स थ्री थ्री झिरो थ्री प्लस थ्री सिक्स यर एव्हरेज इज एव्हरेज ऑफ थ्री डिजिट नंबर थ्री थ्री फायव टू एक्स फाइव एक्स थ्री फाइव सिक्स थ्री एक्स अँड फोर हंड्रेड अँड सिक्स इज टोटल नंबर आर वन टू थ्री फोर फायव इज फोर हंड्रेड अँड इलेवन फाईव्ह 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 व्हॅल्यू ऑफ एक्स फाईन दू ऑफ एक्स फाईव्ह सिक्स एकवीस एकवीस आधी चार पंचवीस हे आजच्याला दोन आलं ठीक आहे मग पंचवीस पंचवीस चे पाच आले आजच्याला दोन आले तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ दहा अकरा आणि हे चार पंधरा हाच्याला एक इथं चार आला फिअर व्हॅल्यू ऑफ एक्स इज फोर फिअर फर्स्ट वे फाईंड व्हॅल्यू ऑफ एक्स पाच अधिक पाच अधिक पाच पंधरा पंधरा सहा एकवीस 21 मध्ये किती मिळवल्यानंतर शेवटचा लाईट पाच येईल तर चार चार मिळवले तर किती आले पंचवीस पंचवीसच्या किती आले रे दोन आले तीन दोन पाच पाच तीन दोन पाच इथं एच ची व्हॅल्यू किती आली रे चार आली चार तीन दोन पाच आणि चार नऊ नऊ तीन बारा आणि तीन पंधरा पंधराशे पाच हातच्या एक एक्स वैल्यू कौन सा एक्स आला एक्स फोर आला एक्स प्लस फाइवर वैल्यू ऑफ एक्स फर्स्टली वाइंड वैल्यू ऑफ एक्स वैल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू फोर देन फाइंड हियर ये ऑफ एक्स इज इक्वल टू फोर ना वो कैलक्यूले वाइंड वैल्यू ऑफ एक्स देन एक्स माइनस वन एक्स माइनस थ्री एक्स प्लस थ्री एक्स प्लस फाइव वही फुट एक्स इज इक्वल टू फोर नाउ एडिशन ऑफ दीज नंबर इज ट्वेंटी टोटल नंबर सार फोर युअर एव्हरेज इज फायर एव्ह Among three numbers, the average of first number and second number is twenty more than the average of second number and third number. What, what, is, what is the difference between first number and third number? Among three numbers, the average of first number and second number, average of first number plus second number average is equal to twenty is. ट्वेंटी मोर देन इज ट्वेंटी मोर दॅन एवरेज ऑफ सेकंड नंबर अँड थर्टी नंबर थर्टी नंबर मग पहिल्या दुसऱ्या संख्येचं ऍव्हरेज हे दुसऱ्या तिसऱ्या संख्येपेक्षा ऍव्हरेज पेक्षा किती ना जास्त आहे रे वीस न मग पहिल्या दुसऱ्या संख्येचा ऍव्हरेज आणि दुसऱ्या तिसऱ्या संख्येचा ऍव्हरेज यांच्यातील फरक किती आहे रे वीस आहे सेकंड नंबर प्लस थर्ड नंबर डिवाइडेड बाय टू इज इक्वल टू ट्वेंटी नाव नंबर प्लस सेकंड नंबर माइनस सेकंड नंबर माइनस थर्ड नंबर इज इक्वल टू फोर्टी सेकंड सेकंड नंबर गेट देन डिफरस बिट्वीन फर्स्ट नंबर एंड थर्ड नंबर इज फोर्टी ना यी नंबर इज ट्वेंटी मोवर देन दंबर एंड थर्ड नंबर से पेक्षा कितीने जास्त आहे वीस ने मग फर्स्ट नंबर प्लस सेकंड नंबर डिवाइडेड बाय टू दिस फर्स्ट देन सेकंड नंबर प्लस थर्ड नंबर डिवाइडेड बाय टू इज इक्वल टू ट्वेंटी फर्स्ट नंबर प्लस सेकंड नंबर मायनस सेकंड नंबर मायनस थर्ड नंबर इज फोर्टी सेकंड नंबर गेट कॅन्सल देन फर्स्ट नंबर मायनस थर्ड नंबर इज देन डिफरन्स बिट्वीन फर्स्ट नंबर अँड सेकंड नंबर इज फोर्टी डिफरन्स बिटवन फर्स्ट नंबर अँड सेकंड नंबर इज फोर्टी